हर हर महादेव मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज निघाले सासरवाडीला बारशिगव्याला, साप्ताही मॅडमच्या गावचा. मॅडमला एवढी घाई झाली, मम्मी गेली खाली जेवायला, दुकानावर वरती लगेच निघून आली. खाली माहेर जायचं म्हणलं का मॅडमला काय होते काय माहिती, सगळ्या बायांना तसं होतंय का सांगता येत नाही. खुशी पहा ना तिची, खाली निघाले माहेर तर निघून आली वरती, तिला दमच नाही, चला म्हणते लवकर चला आता जाते मी खाली शिगव्याला. म्हैसोळ घाटात रस्त्याचं काम चालू आहे, पूर्ण रस्ता कधी होतोय काय माहिती, पूर्ण खराब रस्ता झाला होता. टाकेदमध्ये आलोय, मॅडमला मोरणी घ्यायची होती. काय घेतलं?
मुरणी.
मोरणी आणायला गेली होती. दाखव मोरणी कोणती, इकडे दाखव ना कॅमेरा.
दिसते.
चला आता जातोय शिगव्याला. सासरवाडीला आलोय, शेतात राहते ते, शेतावरचं जापी डायरेक्ट डोंगराच्या कडाला राहतात. मॅडम तर जाम गाणे म्हणून राहिली. पूर्ण डोंगर आहे. काय माची काय म्हणतात गे इकडं? चुलेचा नाग. हे इकडं वरती कुठं चुलेचा नाग आहे? हा पांधाराचा डोंगर, पूर्ण जंगलात राहते ती, तशी जंगलीच आहे म्हणायला ही.
पंधाऱ्याचा डोंगर.
आता गड चढून जायचं आहे वरती, गडावर राहते बाय डायरेक्ट. पाडायचं आहे मुस्काट आहे इथं. हवं काय हवं, रोपे बसून घे ना इथं. काय ग सासऱ्याला सांग ना रोपे बसून घ्यायला.
तुम्ही सांगा.
लय खुश झाली ती माहेरी आली तर. कधीपासून म्हणत होती सप्ताह उठून जाईन उठून जाईन, यांच्या घरचं अजून आवरलं नाही.
म्हणून मी टाकेला गेला आधी.
हा बाबूराव कोण आहे रे? हा
व्हिडिओ बनवायचा असेल लय पसार आहे, नका बनवू.
मम्मी या तोड.
जाम पासारा येतं. मामी म्हणते पासारा व्हिडिओ काढू नका म्हणून. गाया पूर्ण जंगलात राहते तिथं, फॉरेस्ट आहे.
आवराय माणूस ये थांबतो.
ज्योतीन तर निघून गेले.
चला लवकर. अरे चाल ना, दिंड निघाली. अ बाबूराव
त्याला पावडर लाव बाई.
यायचंय की नाही?
चल पावडर लाव. तू यायचे काय तुला? चल मेकअप करायला लवकर.
कोणता बैल मारे मारतोय बाबूराव?
त्या बैलाचं नाव काय ठेवलाय?
राजा.
नाही त्या बैल ते रावल्यापाशी बांधलाय.
मुलीची साडी तिच्या आईला सकाळी गणगणित
कोणापाशी बांधलाय?
रावल्यापाशी.
पदर
मामा मामाला सांग म्हणा, ते
माझं नाव ठेवलंय काय बैलाला?
आई
म्हणजे पदरला पहिला पाहिला तर लाल कलरचा
बघा छोटा आहे ना, त्याचं नाव राहुल.
तिथं रावल्यापाशी बांधलाय त्याचं काय
ब्लाऊज आहे ना, आणि हिरवाच ब्लाऊज पीस काढून टाकला.
माझं नाव ठेवलंय का बैलाला?
राजा.
राजा.
म्हणा त्याचं नाव राहुल आहे.
पण हिऱ्या पडल्या.
आ
कोण कोणत्याचं नाव राहुले?
प्लेन होती एकदम अगं, साडी बीट होतं
या या
लहान याचा.
खालून आणि पाहिलीच नाही घाई घाई मग.
त्याचा
बैलाचं नाव राहुल ठेवलंय का?
गोऱ्याचा.
गोऱ्याचा?
हाय हाय
ए चल ना मेकअप करायला.
आणि
शेळी पाठी माझं.
ती ती
शेळ्यांचं नाव काय?
हारा.
हर्रा.
हा.
याच्या हर्रा, बाबूरावच्या हर्रा. तिच्या खांद्यावर बसतो का?
<laughs> नाही, मी छोट्या बच्चाच्या खांद्यावर बसतो.
काय रे, कुठं बसत आहे?
छोट्या बच्चाच्या खांद्यावर.
कुठे बच्चा छोटा? टाकशील ना मोडून त्याचा खांदा.
नाही.
मग पाय नको देऊ. केलं ना कपडे खराब.
ए चल ना.
नाव काय तो सांग लवकर.
इकडं
तुम्हाला पाणी देऊ का?
आरू
नका नका. आरू काय नाव आहे सांग.
आरू नावे.
आरू नाव आहे का?
माझं नाव आर्यन अनिकेत काठे.
आणि ताटे.
ताटे
आणि ताटे.
आर्यन
काटे.
हा हा.
हा का? सप्त्याला जायचं की नाही?
राहिली.
जायचे.
चाल लवकर मग, आवरून घे, चाल लवकर.
निघाली का तुम्ही?
आवडला ना
त्यांचं कुठं आवरलंय?
त्यांचा.
आणा ना इकडे पावडर लावा.
मामा
मेकअप चालू आहे पिल्लूचा.
आयचा पिल्लू पिल्लू का कसा डुलत सुटलाय.
अय पिल्लू
आरू
थांब ना बाबू, शंभूड आलं, थांब ना.
इकडं पाय. चल ना जायला सप्त्यामध्ये काठीला.
आरू
इकडे सप्त्याला थोडी काठी निघती, यात्रेला काठी निघती.
मग तू तर म्हणत होती काठी निघन.
काठी नाही
पालखी
मग पालखी, चाल पालखीला नाचायला.
पालखी. शेंबूड काढ ना आमचा. बघ माझ्या पोरीला बेल्ट पण आहे.
तिथं डायरेक्ट परीच झाले आता.
आणि मग तिच्या मावशीचा आपण फोटो पाहिला तर ह्या ड्रेस होता.
हा
एकीला दिला ना असा घालून मग ती पण किती रडत होती.
तिकडं म्हणत होती लवकर चला पालखीला, उशीर झाला अजून घरीच.
आतू मामा कुठे? मामा
नाक का धर ग तिचा नाक एकदा.
इकडे बघ वरती.
निघालो गावात आता सप्त्याला. पालखी ना ग, पालखीला चाललोय आता.
दिदू आपण जर पडलं तर आपले डायरेक्ट काय होईल, गेमच वाजेल ना बाबा.
पापा की परी. हा हा तू बॅग परत वरती यायचा का? पालखी आली आता सप्त्याची. काय ग कधी आली? बरे बरे.
अश्विनी गेले नाचायला, पिल्लूला दिले माझ्याकडं, नाचू राहिले ते. पिल्लू हा पिल्लू लागले रडायला. थांबा आपण तुला दाख. पालखी जोरात साजरी होती इकडं बारशिंगव्याला साप्त्याची. सगळे लोक एकत्र येतात, बघू शकता.
फुगडी दाखव.
कुठे फुगड? इकडं माग फुगडे खेळून राहिले. संपले फुगड.
आता दुसरी चालू आहे.
फुगड्या चालत इकडं. थांबा तुम्हाला फुगडे फुगडे खेळू राहिलेत. सगळे लोक एकत्र येतात इकडं पालखीला साप्त्याच्या. आजीबाई आली फुगडे खेळायला. दमले आजीबाई. आजीबाई काही खेळत नाही. चला गेली पालखी पुढं.
ज्वार चालू झाला, आता पालखीचा कार्यक्रम संपलाय. एवढा कार्यक्रम झाला का जेवायला बसलो. जेवण करायला बसलोय आता सप्त्यात. चला जेवण करून घेतो.
चाललो सर.
यांना दिलं होतं मागं उतरून, आम्ही आलोय बाबे इकडे, आपण आलोय पुढं पळून.
बाबे गाणं बोल ना.
सर्वाली
काय काय कोणता गाणं? थांब इकडे इकडे ये दे ना असं इकडे.
सर्वाली नन्न केला ताट ताट
काय म्हणतो कोणता गाणं? कुठे काट बाबू कुसाळ मारला, पायवर कर.
ताट.
हा, निघालं. बोल आता गाणं बोल ना बाब्या, गाणं ऐका ना आता.
बोल गाणं.
चला जातोय घरी, चला निघा.
चल जिजा.
अजून शिट यायची बाकी आहे आमची.
शिट यायचे बाकी माग एक जण मला माहित नाही कोणी
बहीण आहे तुमची.
तुमचीच बाई.
बहीण आहे माग. चला जातोय घरी.
काय तिथे तुमचं येणारच मग ठेवून घेतली काय?
घरी पोहोचलोय आम्ही आता सासरवाडीला. मॅडम काय आले तिच्या मम्मीच्या इकडे. आता चाललोय हरभऱ्याची भाजी आणायला शेतामध्ये. चला तुम्हाला दाखवतो हरभऱ्याची भाजी. चला लवकर. बाकीचे गेलेत पुढं भाजी तोडायला. बाबूराव मी चाललोय मागून. बाबूरावने घेतली गाडी त्याची. मला बसतो रे गाडीवर, मला बसतो का?
छोटी.
छोटी आहे मी होतो ना छोटा. मग इथं समोर भाज्या तो भाजी तोड राहिली हरभऱ्याची.
मला मग पैसे आणि काय जायचंय का मला काय जेवण भेटायला आले एक वापस आले मी तुम्ही मला एक नंबर देऊन जा मग. आता काय
आवर गे लवकर वरती खाली गाडी.
हे आवाज आहे का? सोड ना.
आलो गाडी घेऊन.
मग कोणाला
बराच हरभरा आहे इथं.
त्यांना नाही ना जड होती तुम्हाला काय
दुबावणार आहे?
भाजी तोडायचं काम चालू आहे हरभऱ्याची.
तेच ना बावनली ना ताईने जडण येणली.
हरभरा कोणाचा आहे ग?
खाऊ द्या ना भावाला लागत पाव.
आपलाच आहे या.
आपलंच आहे का?
आपणच पेरलाय.
भाजी कुठे तू
भाजी कुठे देत?
टाकले हाय जरा तो माझ्या बाबाचा फोन आलाय.
भाजी तोडायचं काम चालू आहे.
तो म्हणतो नको.
त्याला म्हणा तुला रवा आणलाय सांग. बाबाला सांग ना म्हणत, बाबा तुम्हाला रवा घेऊन आलो मी.
धर लवकर. माझे बाबा काय म्हणतोय, वाघ आलाय ना बाबा.
म्हणून मी दोन दोन हाताना भाजी पुरी ते बाई, कधी मला येत नव्हती दोन हाताना.
आम्ही दोघी बहिणी पायाने कुठं
सासूबाई डायरेक्ट दोन दोन हाताने भाजी कुठं राहिली, जावायला भाजी देऊ राहिली सासूबाई कुठून.
धर धर रे इकडे एक मिनिट इकडे.
काय करू राहिली ती?
तिला हात नको लावून देऊ ग भाजीला.
तिनं मक्याचा या वाढला होता तोंडात घातला.
तो म्हणतो मी तुम्हाला रवा आणलाय.
आम्हाला लावलं होतं भाजी खोडायला हरभऱ्याची. बाबाने आम्ही आता बसलोय पिल्लूला घेऊन.
हा
इकडं पाय कोण आहे, कोण आहे ग,
दादा
तो म्हणतो आईचा दिलाय.
कोण आहे
दादा दादा पाहिली तू दादा.
इकडं? मागं चालू आहे हरभऱ्याची भाजी खोडायचं काम.
हा हा आपण मी किती आहे
पूर्ण जंगल आहे इकडं, फॉरेस्ट खाते. हरभरे तोड हरभऱ्याची भाजी तोडायचं काम चालू आहे इकडं.
खाल्ल्या कोंडीत.
अ सासूबाईचा हरभरा चोरून नेला. त्याला हरभरा दाखवा कसा कापून नेलाय.
कुठं
हरभरा डायरेक्ट कापून नेलाय.
भाजी झाली खुडून, चाललोय आता घरी.
माझ्या मोबाईलला फोन करा ना, माझ्या मोबाईलच नाही नाहीये तिथं म्हणून विचारते.
तो मोबाईल तो तिथं कुठं तर ठेवला होता पाय, न्याला असन वरती,
नसेल नेला मग.
त्यांचं तरी बैल पण आहे.
मम्मी माझ्या नंबरवर फोन कर.
माझ्याकडे मोबाईल नाही.
नेला का तिने घरी?
न्याला असन घरी.
नेला असेल मग.
आई बैल पण आहे त्यांचं.
चला चाललोय घरी आता. घरी पोहोचलो मित्रांनो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.